छत्रपती संभाजीनगरात राजकारणात दरवेळी नवनवे प्रयोग होतात. मराठवाड्याच्या राजकारणाची प्रयोगशाळा म्हणून संभाजीनगरकडे पाहिलं जातं. याच संभाजीनगरात काल मंगळवारी अचानक मोठ्या हालचाली झाल्या. एमआयएम पक्षाचे माजी खासदार आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या घरी मंगळवारी अचानक लगबग वाढली. वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांनी अचानकपणे जलील यांची भेट घेतली. या अनपेक्षित भेटीगाठींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून अब्दुल सत्तार यांची नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी सत्तारांनी इम्तियाज जलील यांची भेट घेतलेली नव्हती. या दोघांनी आतापर्यंत अनेकदा भेटी टाळलेल्या दिसल्या. मात्र मंगळवारी सायंकाळी पालकमंत्री सत्तार यांनी अचानक जलील यांच्या घरी हजेरी लावली. या भेटीनंतर अनेक चर्चांना उधाण आलंय. या भेटीत नेमकं काय घडलं हे कुणीच सांगितलं नाही. मात्र मराठवाड्याच्या राजकारणात काहीतरी वेगळं शिजतंय एवढं मात्र या भेटीनंतर नक्कीच दिसलं. शरद पवार गटात प्रवेश करणाऱ्या बाबाजानी दुर्राणी आणि जलील यांच्यातही मंगळवारी बंद दाराआड चर्चा झाली. त्यांच्या या भेटीचं आणि चर्चेचं नेमकं प्रयोजन काय होतं याचा तपशील अद्याप समोर येऊ शकलेला नाही. बाबाजानी दुर्राणी यांची शरद पवार गटातील घरवापसी चर्चेचा विषय ठरली होती. शरद पवार साहेबांना सोडून गेलेले अनेक पाहिले, ते पुन्हा विधानभवनात दिसले नाहीत, ते शून्य झाले. बरं झालं मी शून्य होण्याआधी परतलो, असं वक्तव्य त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करताना केलं होतं. आता जलील यांची भेट घेतल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. राजू शेट्टी यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत शेतकरी संघटनांची मोठ बांधून 288 जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. या दृष्टीनं त्यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. यानंतर राजू शेट्टी थेट इम्तियाज जलील यांच्या भेटीला पोहोचल्यानं अनेक जण बुचकळ्यात पडले. यामागे कोणती राजकीय समीकरणं असावीत याविषयी राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता या भेटीगाठींमुळे आगामी काळात छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्यातील राजकीय समीकरणं बदलणार का हे पाहावं लागेल. सर्वोच्च न्यायालयात अपात्र आमदार प्रकरणाची 7 तारखेला सुनावणी होण्याची शक्यता आहे. या संदर्भात बोलताना चंद्रकांत खैरे म्हणाले, यावेळी काही ना काही मोठा भूकंप होईल. आता आमच्या जिल्ह्यातील 5 जण फुटलेले आहेत. त्यातील 4 जण हे अपात्र प्रकरणामधील 16 आमदारांमध्ये आहेत. याचबरोबर मी आता विधानसभाही लढवणार असल्याचं खैरे यांनी स्पष्ट केलं. अब्दुल सत्तार, राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी या तिघांनीही एकाच दिवसात इम्तियाज जलील यांची भेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.